रुको जरा, सबर करो.
पप्पा, लेकर देवाघरची फुलं असतात का?
हा बाळा, लेकरं ना देवाघरची फुलं असतात, देवाचं रूप असतात.
मग पप्पा, तुमच्या बायकोला समजून सांगा ना, बॅटीनं देवाला मारती.
有人。
पप्पा लय मारती व मम्मी. तुम्ही कुठं गेला तर पत्रा लावून ठेवते, त्यानंतर निघड सुद्धा जाऊन देत नाही, घरी खेळ म्हणती.
अं, बाळा तुला चांगल्या सवयी लागाव्या, खोड्या करू नये म्हणून मारित असेल रे बाळा. हा, तू खोड्या बिड्या करू जाऊ नको काय. हं.
पप्पा पत्रा लावून ठेवते की.
पत्र लावून ठेवते, खेळायला जाऊन देत नाही काय? बरं सांगतो, पण खोड्या करू जाऊ नको, मग नाही मारायचे. हा?
खोटे कुठं करते, खोटे सुद्धा करत नाही.
खोड्या करीत नाही तरी मारते. अरे तुझं माझ्यासारखंच झालंय.
काय म्हणता पप्पा?
अगे काय नाही ग, ते काय माहितीये का, तुझी मम्मी ना माझं बी नाही चलू देत, तरी पण मी सांगायचा प्रयत्न करतो की माझ्या लेकराला नको मारत जावं, माझ्या परीला नको मारत जावं. हा, नको तिच्याकडे लक्ष देऊ जाऊन रा किरकिर नको करत जाऊ तिच्या संग. माझंच ऐकत नाही तर तुझं कवा ऐकावा. हा बरं का पिल्या, लय खोड्या बिड्या करू जाऊ नको.
काय?
हा, मग लय मारती बघ.
हा.
काय चाललाय विषय?
काय नाही बाबा, काय नाही, काय नाही पिल्या.
होय, हं, बरं आहे का?
हा. काय
मला आज लॉलीपॉप इतकं खाऊ वाटल्यात ना, लय खाऊ वाटल्यात, पैसे द्या.
मम्मी, मला बॅग, मला बी घेऊन जा.
अगं तुला बी आणणार, तुला बी घेऊन जाणार आणि तुला बी आणणार. द्या की पैसे.
दागी पप्पा.
हो द्या की.
अगं लॉलीपॉप आणायचं म्हणलं तेवढ्या पैशात घरी एक किलो चिकन येतंय का?
हो चेंगट माणूस, घरच्या चिकनात आणि त्या लॉलीपॉपमध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
मग घरी आणून पण येईल की.
चव ती चव येत नाही ना. जर येत असतं तर तुम्हाला कशाला पैसे मागितलं असतं? चिकन आणून केलं असतं की घरी.
आणि शिकलं तर किती पैसे वाचतात हो. सहा पीस येत नाही तर तुम्ही दो दोनशे रुपये घालत हो.
हो नका लय चिंगटपणा करू, द्या. ही दाढी बोकडागत वाढली, दाढी करणार कशात बी चेंगटपणा करणार.
मम्मी, पप्पा.
ती केस किती वाढले, ती ती बोकड तरी जरा बरं दिसत असं, तसं दिसताव तुम्ही.
हा.
पिल्या नंतर खाऊ की.
काय नाही, मला आताच पाहिजे.
अहो द्या की पैसे, इतकं काय चेंगटपणा करता तुम्ही? लय काटकसर करता. आम्हाला तर जरा आत्मा नका मारू, आमचा खाऊ द्या आमच्या जीवाला तरी.
बघ नाही बाबा, दे नाही तर.
हे बघ थांब की, पाचशे येतं, एकशे नव्वद रुपयाला प्लेट आहे.
द्या तुम्ही.
ए, च- किती किती रुपये माघारी आणणार?
किती?
तीनशे दहा रुपये आणायचं.
तीनशे दहा रुपये इसरा बाजार करून माझा बाप आणायचा आहे का? मग आज शुक्रवार आहे, ध्यान आहे का नाही?
माघारी काहीतरी येईल की त्यातलं माघारी आण, काटकसरीनं बाजार आण, जरा घासाघीस कर.
राहू द्या.
राहू द्या.
चल Pari आपण जाऊ बाजारला.
माघारी आण बरं का, थोडंफार पैसे राहते दहावीस आणि जरा घासाघाशी कर भाजी घेताना.
होय चल पिशवी घेऊ आणि जाऊ. अगं बसा करती.
आता वाट लावती सगळ्या पैशाची.
रुको जरा, सबर करो.
मम्मी कवा येते ग?
येतय बा, दिली ऑर्डर येईन आता. काय चल बाबा पटकन चल.
तिच्या हातातलं बस.
बघ की.
मम्मी तुला आवडत नसलं तर मला मी सगळं खाऊ शकते.
अगं मला लय आवडतंय आणि तुझं काय मी खाती म्हण.
मम्मी अजून एक पीस आहे बघ मला बी, हे आहे माझं.
तुझं आहे होय?
हा शिव मला आहे.
ही लय गेला का?
या लागलं रे मला.
माझं कुठे?
तुझं
अरे चिवडिया.
ये ये.
प्लेटली बारकी प्लेट आणतो करू भांड्यातली.
मम्मी हो मला तीन आल्यात
आता मला किती आल्यात काय की तिथली प्लेट आण बरं.
बघ, तुला चार आल. थांब मी आणतो.
आण पटकन पटकन, दमच निघ नाही मला तर.
मम्मी थांब, ही मी ह्याच्यात घेते, तू त्याच्या मोठ्यात घे.
अगं यात राडा होतोय ग.
मग तू घे त्याच्यात.
चिव्याचं इथं बस.
काढ लवकर तर खाते.
अभी मजा आएगा ना भिड़ो. नाही
रुको जरा, सबर करो.
तू खा.
हे तोंडाला पाणी सुटले ग.
अरे मम्मी ह्याच्यात मला काय आलं?
हम्म एक नंबर लागतंय बघ.
तुझ्यात बघ कशी आलं आणि माझं तिखट लागते, गोड लागते. मम्मी मी तिखटाचं सुद्धा खाऊ शकते.
तिखटाचं हे तिखटाचं खायचं नुसतं, संडास बिंडास लागल. आपलं तुला मिठाचं घेतलंय ना तीच खा. हम्म आता मला पुरायचं नाही. एकच नंबर लागतोय अगं.
खायचं देत ना तुला देऊ. आता डिस्टर्ब करू नको मला. ए तुम्ही गप.
मम्मी, मी तिखटाचं खाऊ शकते. मला तिखटाचं आता रोज रोज मी तिखटाचं खाते ग.
ए, तुला तीन पीस आलेत, मला तीन पीस आलेत. अजिबात माझ्याकडे यायचं नाही, तुझं तुझं खायचं सांगते तुला आत्ताच.
अगं मम्मी, खाल्लं असतं की ग.
हम्म हम्म अजिबात नाही. हॅलो, हा बोल की. काय नाही बसले.
हम्म. लॉलीपॉप आणले ग. तुम्ही नाही काय आणलं? अगं शुक्रवार आज आमच्यात बाजार असतो.
रुको जरा, सबर करो.
हम्म काय माहिती बाई अगं. हम्म काय माहीतच नाही मला. अगं बाई, ह्यांनी नव्हतं आणि इथून तिथून चलत गेलो. आता भूक लागली म्हणून आर्याला पहिले खायला बसलो. हम्म हाय की परी. हम्म तिला तीन पीस आणलेत, मला तीन पीस आणलेत. हम्म
अगं लय आवडते तिला बी. हम्म. साडी होय, आम्हाला बी घे की एक मग. हा घे. मग तुला काय झालं? घे बाया, नवीन आली तसली.
हम्म
रुको जरा, सबर करो.
नाही बाई अगं. हम्म घे मला बी देते पैसे मी. हम्म हा ठेवू बाई फोन, गरम गरम खाऊ दे मला. हा करते पुन्हा. परी, माझं इथलं दोन पीस कुठे गेलं?
काय? अगं मम्मी, इतक्या वेळ फोनवर बोलते म्हणून मी टाकलं खाऊन.
अगं एवढी कशी हावरी यायचंय हा, स्वतःच बी खाल्लंय आणि माझं बी खाऊन टाकलीच.
अगं मम्मी, गार होईल म्हणून मी सगळं खाऊन टाकलं. इतक्या वेळ फोनवर बोलत असतात वय.
अगं परे, तुझं बी खाल्लं आणि माझं बी खाल्लं. अगं तू पाच पीस खाल्लं माहितीये का तुला? हम्म एकच पीस खाल्ला. अगं मला लय खाऊ वाटलं होतं म्हणून आणलं होतं. तर पुढच्या वेळेस ना बाई आता फोन आला तर फोन सुद्धा उचलणार नाही. मध्येच असतं हिचं काहीतरी, खायला सुद्धा मिळालं नाही बाया.
मम्मी, मग तू इतक्या वेळ फोनवर कशाला बोलत असते ग? गरम गरम खायचं असतं.
तर मित्रांनो, काय सांगू आज माझ्या जीवाची दैना. कशी खाते ती बघा लॉलीपॉप. परीला तर सगळ्यात आवडतं आणि हिला बिर्याणी आवडती आणि परीला आणि मला लॉलीपॉप आवडतं, त्याच्यामुळे आम्ही दोघं सटकून खातो.
हम्म
पण माझ्यावर खूप वाईट परिस्थिती आली, ती म्हणजे अशी आहे की माझ्या जिबीला बघा का डॉक्टरनी सांगितले वशाट अजिबात खायचं नाही, त्यामुळे मग जर मला चिडू चिडू खाते ती.
हम्म.
परीला तर लय आवडतं आहे का ना, तेव्हा तेव्हा कशी करते तेव्हा. आणि उशीर का झाला व्हिडिओला, प्लॅनिंग लवकर होता, पण माझा एक भाचा आहे शरद डंबरे म्हणून, तेव्हा येतो येतो म्हणला तास तास पंधरा मिनिटात आलो, पंधरा मिनिटात आलो. काय सांगायचं, अंधार होऊन गेला, आमचा व्हिडिओ बनवायचा प्लॅन हुकला सगळा, त्यामुळे अंधारात शूट झाला. तर व्हिडिओ नक्की कसा वाटला लाईक कमेंट शेअर नक्की करा. बाय बाय. परे कशी चिडवते ती मला हावरी.